मी एका गरीब कुटुंबातली मुलगी होते. माझं नाव जुई, तर माझ्या भावाचं नाव जयेश होतं. आम्ही दोघेही अनाथ होतो. आमचे आईवडील आमच्या लहानपणीच आम्हाला सोडून गेले होते आणि त्यांच्या मृत्यूनंतर माझ्या भावाने जयेशनेच माझा सांभाळ करून मला मोठं केलं. त्याच्या ऐपतीप्रमाणे त्याने मला शिक्षण देखील दिलं, परंतु मी अजून पुढे शिक्षण घेऊ शकले नाही, कारण की आता खर्च खूपच वाढला होता. त्यामुळेच मी माझं शिक्षण स्वतः थांबवण्याचं ठरवलं. दादाला सांगितलं, मला अजून शिकायचं नाही आणि मला शिकण्यामध्ये काहीच रस नाही. सुरुवातीला तर दादाने माझ्यावर खूपच दबाव टाकला. तो बोलू लागला की तू टेन्शन घेऊ नकोस, मी काही ना काही नक्कीच करेन. जेव्हा मी फॅक्टरीमधून संध्याकाळी चार वाजता घरी येतो त्यानंतर देखील मी काहीतरी तुझ्यासाठी काम करेन. परंतु मी दादाला त्यासाठी नकार दिला आणि मग त्याने माझा तो हट्ट मान्य केला आणि मला घरीच बसवलं. मला खूप आवड होती, माझी खूप इच्छा होती की माझ्या दादाचं लग्न लवकरात लवकर व्हावं. त्यामुळेच मी दादाला म्हणाले, दादा तू लवकर लग्न कर. परंतु दादा बोलू लागला, नाही जुई, पहिले मी तुझं लग्न करेन आणि मग त्यानंतर स्वतःसाठी कोणीतरी मुलगी बघेन. यावेळेला देखील मी दादाकडे हट्ट केला की नाही दादा, पहिले मला तुझं लग्न पाहायचं आहे. जर पहिले माझं लग्न झालं तर मी माझ्या संसारात रमून जाईन आणि त्यामुळे तुझं लग्न तितकं एन्जॉय करू शकत नाही. या वेळेला देखील दादाने माझा तो हट्ट मान्य केला आणि मग त्याने एका लग्न ठरवणाऱ्या बाईला सांगितलं आणि त्या बाईने देखील दादासाठी एक योग्य स्थळ सुचवलं आणि मग अशा प्रकारे दादाचं लग्न झालं. दादाच्या लग्नानंतर जणू काही घरामध्ये पुन्हा एकदा आनंद परतला होता. वहिनी घरात आल्यामुळे मी आता दादा आणि वहिनीसोबतच राहायचे. माझ्या दादाच्या लग्नाला आता जवळपास एकच आठवडा झाला होता की इतक्यातच वहिनीने हनीमूनसाठी अमेरिकेला जाण्याची इच्छा व्यक्त केली. तिचं ते बोलणं ऐकून आम्ही दोघेही टेन्शनमध्ये आलो. वहिनीने याचा देखील विचार केला नाही की दादाची परिस्थिती अशी नव्हती की तो तिला अमेरिकेला घेऊन जाऊ शकेल. दादा बोलू लागला, अजून तू थोडे दिवस वाट पहा, मी पैसे जमा करेन आणि मग आणि मग आपण चार पाच वर्षांनी अमेरिकेला जाऊ. माझ्या दादाने अगदी प्रेमाने वहिनीला समजावलं, परंतु वहिनी मात्र काही समजून घेण्याच्या मनस्थितीतच नव्हती. ती दादाला बोलू लागली की मला अमेरिकेला जाण्याची खूप हौस आहे आणि ती आता जाणारच. वहिनीचं ते बोलणं ऐकून दादा थोडा टेन्शनमध्ये आला. याच्या आधी ते संभाषण भांडणाचं स्वरूप घेतील. वहिनीने एक कल्पना दादाला सांगितली, परंतु तिचं बोलणं ऐकून आम्ही दोघेही बहीण भाऊ अगदी हैराण झालो. मी हैराण आणि अविश्वासाने वहिनीकडे पाहिलं. ती तिचं म्हणणं सांगून अगदी शांतपणे उभी होती. आम्हाला तिचं ते बोलणं ऐकून थोडा धक्का बसला. दादा आणि मी काहीच बोललो नाही. कदाचित तिला आमची अवस्था समजली होती. वहिनी बोलू लागली, माझ्या वडिलांचा खूप मोठा व्यवसाय आहे आणि ते महिन्याला लाखो रुपये कमावतात आणि आपल्या हनुमूनचा सर्व खर्च माझे वडील म्हणजेच माझ्या भावाचे सासरे करतील आणि त्यांना याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही. त्यांना फक्त त्यांच्या मुलीला खुश पाहायचं आहे. आणि मग त्या संध्याकाळी माझ्या दादाचे सासरे आमच्या घरी आले आणि एक खूप मोठी रक्कम माझ्या दादाला दिली आणि बोलू लागले, जा माझ्या मुलीला अमेरिका दाखवून आण.
या गोष्टीवर दादाकडे आणि माझ्याकडे एकमेकांचा चेहरा फक्त शांतपणे पाहण्यापलीकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता, कारण की वहिनीचा तो अंदाज सांगत होता की ती तिच्या बोलण्यावरून मागे हटणार नाही. माझ्या दादाचा सासरा पैसे देऊन त्यांच्या घरी परत गेले. दादाने देखील त्यांच्या बोलण्याला होकार दर्शवला आणि मग पुढच्या काही महिन्यातच त्यांचं अमेरिकेला जाण्याचा सर्व बंदोबस्त झाला होता. परंतु माझा दादा खुश नव्हता. व्हिसा आणि तिकीट सर्व काही कन्फर्म झालं होतं. ठीक एक आठवड्यानंतर दादाची आणि वहिनीची फ्लाईट होती. परंतु दादा खूपच उदास राहू लागला, तर वहिनीच्या मात्र आनंदाला पारावारच उरला नव्हता. ती तर खूपच खुश होती. तिला खुश पाहून मी दादाला विनंती केली, वहिनीच्या आनंदासाठी तू तुझा मूड ठीक कर. आणि मग इच्छा नसून देखील दादाने माझं बोलणं ऐकलं. एक आठवडा पटकन निघून गेला आणि तो दिवस देखील आला जेव्हा त्यांची फ्लाईट होती. वहिनीच्या घरातले देखील वहिनीला भेटायला आले होते आणि ते लोक एअरपोर्टकडे रवाना झाले. दादा गेल्यानंतर मी घरामध्ये एकटीच होते. दादा बोलू लागला की जर तुझी इच्छा असेल तर तू घराला कुलूप लावून मावशीकडे राहायला जा. परंतु मला घरामध्ये एकटीला राहण्याची सवय होती, त्यामुळेच मी त्याला विश्वास दिला की मी एकटी राहीन, तू टेन्शन घेऊ नकोस. तसं तर मी घाबरट अजिबातच नव्हते, परंतु तरी देखील दादा गेल्यानंतर माझ्यासोबत असं काही घडत होतं की माझी इच्छा असून देखील मी माझ्या भीतीवर नियंत्रण मिळवू शकत नव्हते. नेहमीच मला असं वाटायचं की कोणीतरी माझा पाठलाग करत आहे. कधी मला वाटायचं की घरामध्ये एखादी सावली फिरत आहे. एके रात्री तर मी ती सावली माझ्या खूपच जवळ पाहिली. त्या दिवशी मी खूप घाबरले, कारण की याच्या आधी माझ्यासोबत असं कधीच घडलं नव्हतं, काहीच घडलं नव्हतं. मी घाबरत घाबरत किचनमध्ये गेले आणि तिथून फळं कापण्याची सुरी उचलली आणि हॉलच्या दरवाजाकडे निघाले. परंतु मी जेव्हा निरखून पाहिलं तेव्हा तिथे मला कोणीही दिसलं नाही. मी हैराण झाले, कारण की मला उगाचच असे भास होत नव्हते. मी लहानपणापासूनच या घरामध्ये एकटीच राहत आले होते. दादा तर त्याच्या कामावर निघून जायचा आणि मग त्याच्यामागे मी घरामध्ये एकटीच असायचे. परंतु आजपर्यंत असं कधीच घडलं नव्हतं. मी माझ्या भीतीवर नियंत्रण मिळवलं आणि त्याला माझा भास आहे असं समजून दुर्लक्ष केलं. घराचे सर्व खिडक्या, दरवाजे व्यवस्थित बंद केले आणि मग स्वतः माझ्या खोलीत आले. त्या रात्री मी खूप मुश्किलीने रात्र घालवली होती, कारण की कुठे ना कुठे माझ्या मनामध्ये भीती बसली होती. सकाळ होताच मी माझ्या दादाला त्याच्या अमेरिकेच्या नंबरवर फोन केला, जेणेकरून मी त्याला रात्रीबद्दल सांगू शकेन. परंतु मी सारखं सारखा कॉल करून देखील त्याचा फोन बंद लागत होता आणि ही गोष्ट मला खूपच हैराण करणारी होती. याच्या आधी तर असं कधीच झालं नव्हतं की दादाचा नंबर बंद असेल. मी रोज त्याच्यासोबत बोलायचे. आता या गोष्टीला तीन दिवस झाले होते आणि माझं दादा आणि वहिनीसोबत काहीच बोलणं होत नव्हतं. मला आता खूपच टेन्शन येऊ लागलं. आता मी फक्त दादा आणि वहिनी परत कधी येतील याची वाट पाहत होते. एके दिवशी मी घराची साफसफाई करत होते की अचानकच कोणीतरी घराचा दरवाजा जोरजोरात वाजवू लागला. अचानकच इतक्या गोंधळामुळे मी खूपच घाबरले. अंगावर ओढणी घेऊन मी दाराकडे निघाले. जसं मी दरवाजा उघडला तेव्हा अचानक समोर वहिनीला पाहून मला खूप मोठा धक्का बसला, कारण की ते इतक्या लवकर परत येणार नव्हते.
वहिनी आणि दादा तर दहा दिवसानंतर परत येणार होते, परंतु दहा दिवसांपूर्वीच ती घरी आली. तिला बघून मी हैराण झाले. वहिनी घरात येताच मला बोलू लागली की लगेचच तू दरवाजा बंद कर. मला वहिनीचं ते बोलणं खूपच विचित्र वाटलं आणि मला तर खरा झटका तेव्हा बसला जेव्हा वहिनी शांतपणे तिच्या खोलीत निघून गेली. मी दरवाजा पुन्हा उघडला आणि दूरदूरपर्यंत नजर नेली, परंतु मला माझा दादा कुठेच दिसला नाही. आता मी जरा हैराण झाले आणि दरवाजा बंद करून पुन्हा परत घरात आले. वहिनी अजूनही तिच्या खोलीत होती. मी जाऊन खोलीचा दरवाजा वाजवला, परंतु आतून काहीच उत्तर मिळालं नाही. मी सारखं सारखं दरवाजा वाजवायला सुरुवात केली, कारण शेवटी वहिनी इतक्या लवकर परत कशी आली आणि दादा दादा कुठे होता आणि येताच ती खोलीमध्ये का अशी बंद झाली? मला वहिनीचं ते वागणं खूपच विचित्र वाटत होतं आणि मी खूप वेळपर्यंत वाट पाहत होते, परंतु ती बाहेर आली नाही. माझ्या डोक्यामध्ये खूप सारे प्रश्न निर्माण झाले, परंतु एक माझी वहिनी होती की जिने जे काय झालंय ते सांगणं तर दूरच, माझ्याकडे पाहिलं देखील नव्हतं. काही वेळानंतर मी देखील नाईलाजाने माझ्या खोलीत येऊन दादाला फोन लावायला सुरुवात केली, परंतु मागच्या काही दिवसांप्रमाणेच आज देखील त्याचा नंबर बंद लागत होता. आता तर मला खूपच टेन्शन येऊ लागलं. मी पूर्ण रात्र जागवूनच घालवली, कारण की माझी वहिनी आली होती, परंतु माझा दादा आला नव्हता. भलेही हे कसं शक्य होतं की ते दोघे सोबत गेले होते आणि अचानकच ती एकटी परत आली आहे, आणि त्यात भरीच भर म्हणजे दादाचा फोन देखील लागत नव्हता. पूर्ण रात्र टेन्शनमध्ये घालवल्यानंतर सकाळ होताच मी पुन्हा वहिनीच्या खोलीकडे निघाले. मी जोरजोरात दरवाजा वाजवायला सुरुवात केली. काही वेळानंतर वहिनीने दरवाजा उघडला तेव्हा समोर उभ्या असलेल्या वहिनीला पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. डोळ्यांमध्ये अविश्वास आणि मोठा धक्का होता. जे दृश्य मला दिसत होतं ते दृश्य मला बिथरवणारं होतं. त्या दृश्याला पाहून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी अविश्वासाने माझ्या वहिनीचा तुटलेला एक हात पाहिला होता. वहिनीने तिचा हात चादरीतून बाहेर काढला होता आणि मग जेव्हा वहिनीला पाहिलं तेव्हा ती देखील रडत होती, कारण की तिचा एक हात तुटला गेला होता. मी पुढे गेले आणि वहिनीला मिठी मारली आणि मग ती देखील अगदी हुंदके देत देत रडू लागली. तिच्या शरीराचा एक अवयव तिच्या शरीरापासून वेगळा झाला होता. त्रास तर होणारच होता ना. मला तर पाहतानाच इतका त्रास होत होता आणि ती तर हे दुःख सहन करत होती. मी तिच्यापासून वेगळी झाले आणि तिला विचारलं की तुझा हात कसा काय तुटला? ती मला घेऊन आतमध्ये गेली आणि मला सोफ्यावर बसवून बोलू लागली, आता जी गोष्ट मी तुला सांगणार आहे तिला अगदी शांतपणे आणि थंड डोक्याने ऐक आणि मला समजून घेण्याचा प्रयत्न कर. तिचं बोलणं ऐकून माझे हात थरथरू लागले. वहिनीची अवस्था पाहून मला काहीतरी वाईट घटना घडली आहे असं जाणवू लागलं. माझी वहिनी अजून देखील रडत होती आणि मग त्यानंतर तिने जे मला सांगितलं ते ऐकून तर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. डोळ्यात फक्त अविश्वास आणि अविश्वासच होता. वहिनी रडत रडत बोलत होती की तुझ्या दादाने तुझ्यासमोर फक्त एक नाटक केलं होतं. तुझ्या दादाच्या बोलण्यानुसारच मी माझ्या वडिलांकडून अमेरिकेला जाण्यासाठी पैसे मागितले होते आणि तुला सांगितलं की मला स्वतःलाच अमेरिकेला जायचं आहे.
खरं तर ही सगळी तुझ्या भावाची इच्छा होती. तुझ्या भावाने आधीपासूनच प्लॅन बनवला होता. त्याने मला बलीचा बकरा बनवला होता. तिथे जाताच तुझ्या भावाने मला अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं की तो मला इथे का घेऊन गेला आहे. मी रडत राहिले, त्याच्याकडे विनंती करत राहिले, परंतु त्याने माझं काहीच ऐकलं नाही. वहिनीला पाहून मला माझ्या दादावर विश्वास बसत नव्हता. तिथे तुझा भाऊ मला एक भिकारी बनवून माझ्याकडून भीक मागवून घेत होता. मी रडायचे, ओरडायचे तेव्हा तो मला मारायचा. स्वतःच्या लालसेपोटी त्याने माझी इज्जत, माझी अब्रू सर्व काही लुटली होती. तुझा भाऊ खूपच घाणेरडा माणूस आहे. तो फक्त लालची माणूस आहे. त्याने माझ्यासोबत लग्न फक्त स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठीच केलं होतं. आणि हा तर माझा गैरसमज होता की तो माझ्यावर प्रेम करतो. खरं तर तो माझ्या सौंदर्यावर भुलला होता आणि तिथे तो माझ्याकडून भीक मागून घेत होता. वहिनी रडत रडत सांगत होती की एके दिवशी तिथल्या एका माणसाला समजलं, त्यामुळे तुझा भाऊ पकडला गेला. परंतु तरी देखील त्याने त्याचं वागणं सोडलं नाही. तो तिथल्या पोलिसांसोबत भांडण करून पळू लागला आणि ज्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर गोळी चालवली आणि त्याचा तिथे मृत्यू झाला. मी खूप मुश्किलीने माझा जीव वाचवून तिथून पळून आले आहे. तिचं बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. मला असं वाटत होतं जणू काय माझ्या डोळ्यांसमोर पूर्ण जग फिरत आहे. डोकं पूर्ण सुन्न झालं होतं. हे सगळं ऐकण्याच्या आधी मी मरून का नाही केले? वहिनी अजून देखील पुढे काहीतरी सांगत होती, परंतु तिचं पुढचं बोलणं ऐकण्याची माझ्यामध्ये हिंमत राहिली नव्हती. मी खूपच घाबरले होते. इतक्या साध्याभोळ्या भावाचं इतकं घाणेरडं रूप मला सहनच होत नव्हतं. माझं मन देखील खूपच उदास झालं होतं. मी विचार करत होते की माझा भाऊ असा कधी होता. हा विचार करून करून माझं डोकं फुटायची वेळ आली. काही दिवस तरी मी स्वतःला खोलीमध्ये कैद केलं, कारण की माझ्यामध्ये वहिनीचा सामना करण्याची अजिबातच हिंमत नव्हती. कारण की कधी असा कारण की मी असं कारण की मी कधी असा विचार देखील करू शकत नव्हते की माझा भाऊ असा देखील वागू शकतो. काही दिवसानंतर मी खोलीच्या बाहेर आले तेव्हा जेवण बनवण्याचं ठरवलं. विचार केला होता की वहिनीला पूर्णपणे आराम देईन. जे काही तिच्यासोबत झालं आहे आता त्यानंतर मी तिला आयुष्यात कधीच त्रास होऊ देणार नाही. परंतु जसं मी वहिनीच्या खोलीकडे जाऊ लागले तेव्हा तिचा आवाज माझ्या कानांवर पडला आणि मला माझ्या आयुष्यातला दुसरा एक मोठा झटका बसला, जो आज मला वहिनीकडून मिळाला होता. आता माझ्या आयुष्यात अजून असे किती झटके बाकी होते हे देवालाच ठाऊक. ती कोणासोबत तरी फोनवर हसून हसून बोलत होती आणि इथे येऊन माझ्या बुद्धीने पुन्हा एकदा काम करायला सुरुवात केली होती. आता मला असं वाटत होतं की कदाचित वहिनीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली आहे. आता मला वहिनीच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. त्या दिवशी कदाचित मी भावनेमध्ये वाहवत गेले होते, परंतु थोड्या दिवसानंतर जेव्हा मी डोक्याने विचार केला तेव्हा मी स्वतः थोडी हैराण झाले, कारण की माझा भाऊ लहानपणापासूनच अगदी संस्कारी आणि साधा माणूस होता. मग असं कसं होऊ शकतं की तो स्वतःच्या इज्जतीला असं कुर्बान करेल? मी शांतपणे माझ्या खोलीत परत आले.
मला आता काहीतरी विचार करायचा होता, काहीतरी जे माझ्या नजरेतून सुटत होतं. एके दिवशी पुन्हा एकदा सर्व गोष्टींवर विचार केल्यावर मी वहिनीजवळ गेले. ती तिच्या खोलीत बसून कुणासोबत तरी बोलत होती. तिचा अंदाज, तिचं वागणं मला खूपच वेगळं वाटत होतं, संशयास्पद वाटत होतं. एका बाईचा नवरा जर मेला असेल आणि तिचा हात कापला गेला असेल तर ती अशा प्रकारे नॉर्मल कशी असू शकते? वहिनीने मला सांगितलं की मी माझ्या खोलीमध्ये दुःखात बसली आहे आणि मी आता हैराण झाले होते. जेव्हा मी वहिनीला कुणासोबत तरी फोनवर बोलताना ऐकलं तेव्हा मला विश्वास बसला की वहिनी काही ना काही नक्कीच लपवत आहे आणि तिने मला नक्की सर्व काही खोटं सांगितलं आहे. माहीत नाही माझा भाऊ जिवंत आहे की नाही आणि जर जिवंत आहे तर कुठे आहे, कोणत्या अवस्थेत आहे, याचा विचार करून करून मी खूपच टेन्शनमध्ये येत होते. दुसऱ्या सकाळी मी वहिनीजवळ गेले आणि तिला जाऊन विचारलं की तुझा हात कसा काय तुटला? माझं बोलणं ऐकून ती जरा घाबरली आणि मग माझा संशय त्यामुळे अजूनच वाढत गेला. तिने माझं ते बोलणं टाळण्याचा प्रयत्न केला आणि मला योग्य उत्तर दिलं नाही की तिचा हात कशामुळे कापला गेला आहे. ती फक्त माझ्यासमोर रडू लागली आणि इथे येऊन मी देखील अगदी उदास झाले आणि तिथून उठून गेले. असेच खूप दिवस निघून गेले. तेव्हा मी वहिनीला विचारलं की सांगा, शेवटी तुमच्यासोबत असं नक्की काय झालं आहे की ज्यामुळे तुमचा हात कट झाला? ती म्हणाली की मी एके दिवशी भीक मागण्यासाठी नकार दिला आणि मग त्यामुळे तुझ्या दादाने माझा हात कापला. हात कापून मला त्या गोष्टीची शिक्षा दिली आणि धमकी देखील दिली. जर मी पुन्हा नकार दिला तर तो माझ्या शरीराचे तुकडे तुकडे करेल. वहिनीच्या बोलण्यावर मला अजिबातच विश्वास बसत नव्हता, परंतु सध्या तरी माझी मजबुरी होती आणि मग त्यामुळेच मी शांत झाले. असेच खूप दिवस निघून गेले आणि वहिनीला पाहून असं वाटत होतं जणू काहीच झालं नाही. एकतर तिचं वागणं अगदी नॉर्मल होतं आणि सोबतच ती आता खूपच व्यवस्थित वाटत होती. जणू काही तिचं आयुष्य एकदम सोपं झालं आहे. आता काही दिवस निघून गेले होते की इतक्यात माझ्या वहिनीने घराबाहेर जायला सुरुवात केली. ती रात्र होताच घरातून बाहेर निघून जायची आणि मग सकाळी पहाटे पहाटे घरी परत यायची. माहीत नाही हे किती दिवसापासून चालू होतं. मी हैराण होते की ती इतक्या रात्री कुठे जाते. एके दिवशी मी विचार केला की मी स्वतः तिच्या मागे जाऊन शोध लावेन, हे जाणून घेईन की ती अर्ध्या रात्री कुठे जाते. मी माझ्या पद्धतीने सर्व काही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि मग काही दिवसातच माझ्या त्या प्रयत्नांना यश मिळालं. मी माझ्या वहिनीचा पाठलाग केला तेव्हा ती एका सुनसान रस्त्यावर चालत होती. आता काही दूर गेली होती की इतक्यात तिथे एक काळ्या रंगाची गाडी येऊन उभी राहिली. वहिनीने चोराप्रमाणे इकडे तिकडे पाहिलं आणि चहूबाजूने नजर फिरवली. मी तिथे असलेल्या एका ट्रकच्या मागे लपून राहिले होते. जेव्हा तिला खात्री पटली की तिला कोणीही पाहिलं नाही तेव्हा ती गाडीत बसली. तेव्हा ती त्या गाडीत बसली आणि गाडी वेगाने पुढे गेली. त्या दिवशी तरी मला काही समजलं नाही, कारण की माझ्याजवळ त्यांचा पाठलाग करण्यासाठी कोणतंच वाहन उपलब्ध नव्हतं. पुढच्या दोन तीन दिवसात मी पाहिलं की ती रोज रात्री हे असंच करायची. एके दिवशी मी सत्य जाणून घेण्याचं ठरवलं आणि सकाळीच एक गाडी भाड्याने एका दिवसासाठी घेतली. ड्रायव्हरला देखील वेळ सांगितली होती, जेणेकरून मला काहीच प्रॉब्लेम होणार नाही.
रात्री जशी माझी वहिनी घराच्या बाहेर निघाली, मी लगेचच तिचा पाठलाग केला. ड्रायव्हर देखील आला होता. त्याने गाडी थोडी लांब उभी केली होती, जेणेकरून वहिनीला समजू शकणार नाही. जसं ती गाडीत बसली, मी देखील माझ्या गाडीत बसले आणि लगेचच आमची गाडी वहिनीच्या गाडीचा पाठलाग करू लागली. आणि मग अशा प्रकारे पाठलाग करू लागली की त्यांना याबद्दल काही समजणार नाही की एखादी गाडी त्यांचा पाठलाग करत आहे. ती गाडी खूप एका मोठ्या बंगल्याच्या समोर जाऊन उभी राहिली. तेव्हा मी हैराण झाले, कारण की इतक्या मोठ्या बंगल्यामध्ये वहिनीचं काय काम होतं. ठीक आहे, जाऊ देत. मी गाडीवाल्याला तिथे थांबायला सांगितलं आणि स्वतः वहिनीच्या मागे लपून छपून जाऊ लागले. वहिनी घराच्या आतमध्ये गेली, परंतु समोरचं दृश्य पाहून मी तर हैराण झाले. त्या बंगल्यामध्ये तोच माणूस हजर होता जो वहिनीचा बाप होऊन आमच्या घरी आला होता. ते दोघेही एका खोलीकडे जाऊ लागले. मी दरवाजाच्या मागे लपून राहिले. जेव्हा काही वेळातच ते लोक खोलीतून बाहेर आले तेव्हा त्यांनी स्वतःला एका काळ्या कपड्यांमध्ये लपवलं होतं. इतकंच काय, त्या चेहऱ्यावर देखील मास्क लावला होता. मला काहीतरी गडबड असल्याचं समजलं. नक्कीच तिथे काहीतरी गडबड आहे याची जाणीव झाली. मी शांतपणे लपून राहिले. जेव्हा ते लोक पुन्हा एकदा त्या काळ्या गाडीत बसून गेले, मी देखील माझ्या ड्रायव्हरला सांगितलं की त्यांचा पाठलाग कर. त्या लोकांनी आता एका मोठ्या पांढऱ्या बंगल्याच्या समोर गाडी उभी केली आणि मग गाडीतून उतरले. आणि जसं त्यांनी त्यांच्या खिशातून बंदूक काढली तेव्हा माझी शुद्ध हरपली. ते दोघे आता सर्वांपासून नजर चोरून आतमध्ये जात होते. मी हे सर्व पाहून हैराण होत होते, सोबतच टेन्शनमध्ये देखील येत होते. मी त्याच वेळेला पोलिसांना फोन केला, कारण की इतकं तर मला नक्कीच समजलं होतं की ते दोघे नक्कीच काही ना काही बेकायदेशीर काम करत आहेत. काही वेळातच पोलीस तिथे पोहोचले आणि त्या दोघांना त्यांच्या कामामध्ये यशस्वी होण्याआधीच अटक केली. वहिनीचा घाणेरडा चेहरा समोर आला तेव्हा मला माझ्या भावाची काळजी वाटू लागली. मी पोलिसांना सगळं काही सांगितलं आणि म्हणाले, ही वहिनी तर अमेरिकेवरून परत आली आहे, परंतु माझ्या भावाचा काहीच पत्ता नाही. पोलीस त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आले आणि मग जेव्हा त्यांची विचारपूस केली तेव्हा समजलं की ते दोघे खूप मोठे चोर होते. एक खूप मोठी गँग होती ज्याचे ते दोघे मुखिया होते. ते लोक श्रीमंत लोकांच्या घरी चोरी करायचे, सोबतच त्यांच्यासोबत फ्रॉड करायचे. माझ्या भावासोबत देखील लग्न त्यांनी यासाठीच केलं होतं आणि जे काही माझ्या वहिनीने मला सांगितलं होतं ते सगळं खोटं होतं. त्यांचा प्लॅन हा होता की ते माझ्या भावाला अमेरिकेला नेऊन अपंग करतील आणि तिथल्या लोकांकडे मदतीच्या बहाण्याने खूप सारा पैसा एकत्र करतील. परंतु तिथे माझा भाऊ त्यांच्या ताब्यात आला नाही आणि त्याने सांगितलं की तो हे सगळं इथल्या पोलिसांना सांगेल. तेव्हा वहिनीने आणि तिच्या बापाने त्याला तिथे कैद केलं आणि मग एके दिवशी वहिनी तिथल्या एका शॉपमध्ये चोरी करताना पकडली गेली, ज्यामुळे वहिनीला शिक्षेच्या रूपात तिचा एक हात कापला गेला आणि तिचा व्हिसा कॅन्सल करून त्या तिघांनाही भारतात परत पाठवलं. हे तर त्यांचं नशीब चांगलं की त्यांना आयुष्यभरासाठी पोलिसांनी अटक केली नाही.
आता प्रश्न हा होता की माझा भाऊ कुठे होता? वहिनीने सांगितलं की तो मेला आहे. परंतु जेव्हा पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने विचारलं तेव्हा वहिनीने सांगितलं की त्यांनी माझ्या भावाला तिच्या वडिलांच्या घरामध्ये कैद केलं आहे, कारण की त्याच्यामुळेच तर त्यांचा तो प्लॅन अयशस्वी ठरला होता. थोड्या वेळानंतर आम्ही वहिनीच्या वडिलांच्या घरी पोहोचलो आणि मी माझ्या भावाला तिथून मोकळं केलं आणि मग तिथून माझ्या भावाची सुटका केली. माझ्या भावाने स्वतःची सुटका होताच त्या घाणेरड्या बाईला घटस्फोट दिला आणि मग त्यानंतर आम्ही आमच्या छोट्याशा घरात पुन्हा परत आलो. पोलिसांनी माझ्या वहिनीला त्याच्या साथीदारांना जेलमध्ये कैद केलं. कैदेत असल्यामुळे माझा भाऊ इतके दिवस खूपच अशक्त झाला होता आणि सोबतच आजारी देखील पडला होता. मी माझ्या भावाचं एका चांगल्या डॉक्टरकडून उपचार करून घेतले. आता माझा भाऊ एकदमच ठीक झाला होता. तो बोलू लागला की आता पहिले तो माझं लग्न करेल आणि मग स्वतःबद्दल नंतर काहीतरी विचार करेल. माझा हात आमच्या शेजारच्या बाईने स्वतःच्या मुलासाठी मागितला. आजकाल माझ्या लग्नाची तयारी चालू आहे. मी देवाचे खूप खूप आभार मानते की ज्याने आम्हाला अशा वाईट लोकांपासून वाचवून आमच्यावर खूप मोठे उपकार केले होते. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.